सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये विठ्ठल शितोळे आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. या निसर्गामध्ये काही काही गोष्टी आपण अशा पाहतो की ज्या सहजपणे खूप काही आपल्याला शिकवत असतात, शिकवून जात असतात. अंधार जिथे आहे त्याच्या पलीकडे प्रकाशाच्या वाटा सुद्धा असतातच ना. सुख जिथे आहे त्याच्या पलीकडे दुःख सुद्धा भोगावं लागतंच. कर्माच्या या कोणत्याच बाबी माणसाला चुकवता येत नाही. निसर्गाने खूप काही छान बनवलेलं आहे. बघा ना, हसणं फार सुंदर आहे, दुसऱ्याला हसवणं त्याहून सुंदर आहे आणि खरंच वंदनीय सुद्धा आहे. मात्र दुसऱ्यावर हसणं मात्र निंदनीय आहे बरं. स्वतःसाठी रडणं हा स्वार्थ आहे, मात्र दुसऱ्यासाठी रडणं हे प्रेम आहे. जीवनात हसणे, रडणे या गोष्टी अटळच आहेत. फक्त काय, हेतू शुद्ध, निरपेक्ष आणि परोपकारी असला की जगणं मात्र सुंदर बनतं. म्हणून हे जीवन सुंदर बनण्यासाठी या जगण्यावर मनापासून प्रेम करायला शिका. आनंद द्या, आनंद वाटा. आनंदाचे मार्ग खूप काही तुम्हाला दिसून येतील. लिहिणाऱ्याला सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे.